आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरेंनी मोदींना दोनदा फसवले. परिवारातील व्यक्तीमुळे अडचणीत आल्यावर युतीचा शब्द दिला, पाळला नाही. एकनाथ शिंदे यांची माहिती. परिवारातील व्यक्तीमुळे अडचणीत आल्यावर दिल्लीला दिलेला युतीचा शब्द पाळला नाही. उद्धव ठाकरे यांनी एकदा नाही दोनदा बेईमानी केली. त्यामुळे मोदींना फसवले, जनतेलाही फसवले, शिवसेनेतही फसवले, भाजप फसवल्याचा आरोप मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. कोल्हापूर येथे आयोजित झालेल्या महामेळाव्यात एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर गंभीर आरोप केलेत. उद्धव ठाकरे यांच्यावर एकनाथ शिंदे यांनी अनेक आरोप करत उद्धव ठाकरे यांनी विश्वासघात केला असाही एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. उद्धव ठाकरे यांनी विश्वासघात केला, बेईमानी केली, एकदाच नाही तर दोन वेळा बेईमानी केली. ठाकरे परिवारातील एका व्यक्तीच्या कृतीमुळे जे ठाकरे अडचणीत आले ते उद्धव ठाकरे मोदींना भेटण्यासाठी दिल्लीत गेले होते. त्यावेळी अशोक चव्हाण, अजित पवार कॅबिनमध्ये बाहेर होते. त्यावेळी देखील उद्धव ठाकरे यांनी मोदीला सोबत युती करण्याचे आश्वासन दिले होते. मात्र ते तुम्ही पाळले नाही, तुम्ही तेव्हा बेईमानी केली असा गंभीर आरोप शिंदे यांनी केला. उद्धव ठाकरे मोदींना भेटून आल्यावर घामाने आले होते, तेव्हा दोन ग्लास पाणी प्यायले, हे आपल्याला अशोक चव्हाण आणि अजित पवार यांनी सांगितले, असे देखील उद्धव ठाकरे यांच्यावर शिंदेंनी आरोप केलाय. आपला माणूस जर चांगले नेतृत्व करत शकत असेल तर तो पक्षाच्या मागे खंबीरपणे उभा राहिला पाहिजे, त्याशिवाय पक्ष मोठा होत नसतो, आजचा उल्लेख आहे. आजपर्यंत जेवढे शिवसैनिक शिवसेनेला सोडून गेले हे सर्व कुणामुळे गेले हे सर्वांना माहिती आहे. एकेकाचे खच्चीकरण करायचे, असे घाणेरडे राजकारण करायचे, एकमेकांमध्ये वाद लावायचे, असा पक्षनेता मी आजपर्यंत माझ्या आयुष्यात बघितला नाही, अशी टीका त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. मी मुख्यमंत्री झालो नसतो यावर काय म्हणाले बघूयात. झालेली चूक आपण सुधारावी असे सांगितले होते. त्यावेळी युती केली असती तर मुख्यमंत्री झालो नसतो, मात्र महाराष्ट्राचे जे झाले ते बदलायला हवे होते, हीच भावना होती. यातूनच मी तुम्हाला भाजपसोबत जाण्यास सांगितले होते, असे देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. माझ्याशिवाय दीपक केसरकर यांनी देखील भाजपसोबत युती करण्यासाठी प्रयत्न केले होते. मी पाच वेळा मुख्यमंत्री यांच्याशिवाय विषयी बोललो असल्याचे शिंदे यांनी सांगितले. धृतराष्ट्राला देखील देखील तुम्ही मागे पाडत आहात, अशी जहरी टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली. यावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये कळवा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, एवढंच आजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.